नमस्कार, Smart Ichalkaranji मध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. इचलकरंजी महानगरपालिकेचं जे निवडणूक आता जाहीर झाली आहे त्यामध्ये शहापूरमधील प्रभाग क्रमांक 1 इथून आपल्यासोबत आज आले आहेत रुपालीताई नितीन कोकणे आणि त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत की त्यांचं निवडणुकीसाठी ध्येय काय असणार आहे, त्यांचं प्लॅनिंग काय असणार आहे आणि त्यांनी ह्याच्या आधी जी निवडणूक लढवली होती तेव्हा तिथं त्यांनी त्या प्रभागामध्ये काय काय कामं केली आहे ते सगळं त्यांच्याकडून जाणून घेऊया.
नमस्कार, मी सौ रुपाली नितीन कोकणे, रामकृष्ण हरी. प्रभाग क्रमांक 3 मध्ये मी गेल्या वेळेस निवडणुकीला निवडून आलेले होते. पण प्रभाग क्रमांक हा 3 अतिशय चांगल्या पद्धतीचा आम्हाला मिळाला. तिथल्या लोकांचा प्रतिसाद एकदम छान होता आणि आम्ही तिथं प्रचंड मताने निवडून आलो. आमचं स्वतःचं मत आम्हाला नसताना देखील तिथल्या महिला म्हणजे गावकऱ्यांनी जो आमच्यावर विश्वास दाखवला त्या विश्वासाचा आम्ही एक संधी दिलेली, त्याचं आम्ही सोनं केलोय असं मला तरी वाटतं. कारण तो भाग आम्ही परिपूर्ण तिथली सगळी कामं झालेली आहेत.
आणि मग आता इथं प्रभाग क्रमांक 1 मध्ये तुम्ही काय काम करणार आहात? म्हणजे तेथील तुमच्या नागरिकांनी जे प्रश्न तुमच्या समोर मांडलेले आहेत ते तुम्ही कुठल्या पद्धतीने सोडवणार आहात?
नक्कीच प्रभाग क्रमांक 3 मध्ये जो काही प्रॉब्लेम होते ते आम्ही परिपूर्णपणे माझ्या मिस्टरांनी व मी सोडवण्याचा प्रयत्न म्हणजे परिपूर्ण झालेलाच आहे. तिथं एकही काम राहिलेलं नाही आहे. त्याच पद्धतीने मी प्रभाग क्रमांक 1 मध्ये आता मला जी काही उमेदवारी मिळालेली आहे, माननीय आमचे नेते मदनरावजी कांडे साहेब असतील, उदय पाटील साहेब असतील व माझ्या सहकारी सौ स्वाती राजेंद्र लोखंडे वहिनी असतील, सचिन दादा असतील, यांच्या मार्फत आमचं चौघांचं पॅनल आहे. आमचे चारही उमेदवार आम्ही म्हणजे एक सर्वसामान्य घरामधले आहेत, सुशिक्षित आहेत, पण फेस टू फेस गोरगरीब जनतेचा जे काही म्हणजे महिलांचा प्रश्न असेल, नागरिकांचा प्रश्न असेल ते सोडवतातच आणि त्यांच्या मनातील यातना ज्या असतात त्या म्हणजे आम्ही समजून घेतो आणि लगेच त्याच्यावर निवारण करण्याचा आम्ही प्रयत्न करतो.
बर, मग आता जसं की महिला उमेदवार म्हणून तुम्ही आहात, तर महिलांच्यासाठी अशा काही वेगळ्या योजना किंवा त्यांच्या सुरक्षितेसाठी असं काही वेगळं प्लॅनिंग तुमच्या डोक्यामध्ये आहे का?
हो, नक्कीच. आजची महिला एवढी सबलीकरण आहे की आजच्या महिलेला बाहेर पडता पण येत नाही. कोणाच्या घरी बाहेर जाण्याची परमिशन असते, कोणाच्या घरी नसते. पण एका महिलेला असं वाटत असतं की मी माझ्या संसारासाठी तिळाचा तरी खारके एवढा नाही तिळा एवढा तरी वाटा उचलावा असं वाटत असतं. पण आजची महिला खरंच एवढी म्हणजे जरी ती सुशिक्षित असली किंवा अशिक्षित असली तरी ती स्वतःच्या घरासाठी एक घर बसल्या काम मागते आम्हाला दारोदारी गेलं तर ते एक आमचा निर्धार आहे आमच्या चारही उमेदवारांचा, घर बसल्या एक काम देण्याची, महिलांना रोजगार करण्याची.
रोजगार देण्यासाठी.
पण आजची महिला सुरक्षित नाही आहे. त्याच्यासाठी CCTV असतील किंवा मुलींना प्रशिक्षण असेल कराटीचं, स्वतःची मुलगी स्वतःच्या पायावरती उभी राहिली पाहिजे ह्याच्यासाठी आम्ही प्रयत्न करणार.
तर ज्या वेळेला तुम्ही प्रचारासाठी तुमच्या प्रभागामध्ये गेलात त्यावेळेला तुम्हाला महिलांनी कोणते प्रश्न विचारले आणि त्या प्रश्नाचं निवारण तुम्ही कसं करणार आहे? म्हणजे मूलभूत प्रश्न काय आहे तुमच्या प्रभागातल्या?
माझ्या आता राहतेल्या प्रभाग क्रमांक 1 मध्ये बऱ्याच वंचित गोष्टी राहिलेल्या आहेत, ज्या झालेल्या नाही आहेत, त्याची उणीव आम्ही चारही उमेदवार भरून काढणारच आणि आम्ही बऱ्यापैकी आधीच सुरुवातीला आम्ही काढलेल्याच आहेत. गटरीचा प्रश्न असेल, स्वच्छता झालेली नाही, कार्यकाळ संपल्यामुळे गेल्या बॉडीत प्रलंबित कामं जी राहिलेले आहेत, रेंगाळलेले आहेत, आता गेल्या गेल्या डायरेक्ट एवढा रोष नागरिकांचा आमच्यावरती झालेला आहे, त्याचा आम्ही चारही उमेदवारांनी निवारण केलेलं आहे. आम्ही ज्या प्रभागात उभारलोय त्या प्रभागात आमची माहिती घ्या, मगच तुमचं लाख मोलाचं एक मतदान आम्हाला द्या. त्या मतदानाचं आम्ही नक्कीच सोनं केल्याशिवाय राहणार नाही. आणि पाण्याचा एक विषय भरपूरच इचलकरंजीत गांभीर्य झालेला आहे. ऑल इचलकरंजी एरियामध्ये महानगरपालिका होत असताना त्याच्या मागे पण बॉडीत असताना पाणी निवडणुकीच्या वेळेला तुम्ही आमदारकीच्या वेळेला निवडणूक आल्या त्यावेळेस फक्त पाणी एक 4 दिवसानं आड येत होतं. आता कंटिन्यू 7 दिवस आडान पाणी यायला लागले. महिलांचा भरपूर रोष पाण्यावरतीच आहे आणि पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी ठिकठिकाणी आम्ही बोर मारलेले आहेत. बंद बोर जे होते ते चालू करून दिलेले आहेत. प्रत्येक ठिकाणी कनेक्शन दिलेले आहेत आणि ओपन पीस वगैरे आहेत तिथं डेव्हलपमेंट करण्याचा आम्ही नक्कीच प्रयत्न करू.
बरं, नगरसेवक म्हणून निवडून आल्यानंतर सर्वप्रथम कोणतं काम तुम्ही हाती घ्याल?
नगरसेवक म्हणून निवडून आल्यानंतर सर्वप्रथम आम्ही जे काही गरजू महिला आहे तिला एक रोजगार देण्याचा पहिला माझा मानस असेल. कारण आजच्या महिलेला काळाची गरज आहे. आपलं इचलकरंजी असेल, शहापूर असेल, जेव्हा काम होते तेव्हा पोट भरते. जे गरीब आहेत ते गरीबच राहिले आहेत. ज्यांचे रेशन कार्ड बंद आहेत त्यांचे रेशन कार्ड काढण्याचा प्रयत्न होईल. एकेकांचे थंब वगैरे निघलेले नाही आहेत, आधार कार्ड वगैरे निघन झाले आहेत, तो पण प्रॉब्लेम आम्हाला बरेच जणांनी सांगितलेले, तो सोडवण्याचा प्रयत्न करेन.
तुम्ही जे आता बोललायत की महिलांना रोजगार हा देणारच, तर त्यासाठी वेगळं काय प्लॅनिंग आहे का?
घर बसल्या महिलांना जे काही काम म्हणजे अवेलेबल होईल असं नाही. मी प्रत्येक महिलेला म्हणजे भागात गेले तर आम्ही एक प्रयत्न करू म्हणून सांगितलेला आहे आणि त्या प्रयत्न आम्ही करणार आणि ते काम आम्ही देणारच. बचत गटाच्या माध्यमातून असेल, शिलाई काम असेल, पॅकिंगचं असेल, एखादं म्हणजे काहीतरी घर बसल्या काम, दुकानांचं वगैरे कुठलं तरी फूड प्रोडक्ट असेल किंवा आपलं किराणा मालाचं दुकानाचं असेल, ह्याचं पॅकिंग वगैरे असं काहीतरी आम्ही देण्याचा छोटा मोठा प्रयत्न नक्कीच करणार.
प्रोडक्ट. मॅडम, तुमच्या प्रभागामधल्या ज्या वृद्ध महिला आहेत किंवा निराधार महिला आहेत त्यांच्यासाठी काही वेगळं तुमच्या डोक्यामध्ये प्लॅनिंग आहे का?
नक्कीच. संजय गांधी निराधार योजना पेन्सिल बंद पडलेली होती, ती चालू करण्याचा नक्कीच प्रयत्न करणार. आणि ज्या निराधार आता महिला आहेत त्यांची पेन्सिल चालू नसेल ती सुद्धा आम्ही स्वखर्चातून चालू करण्याचा प्रयत्न करू.
मॅडम, आता महिलांच्या सुरक्षतेसाठी तर तुम्ही सांगितलेलंच आहे, पण एखाद्या परिस्थितीत असं झालं की एखादी घटना घडली त्या महिला बाबतीत, तर त्यांना जर पोलीस स्टेशनला जायची वेळ आली तर त्या महिला घाबरतात, तर त्यावेळी तुमची भूमिका काय असणार आहे?
नक्कीच मी रुपालीताई म्हणून मी एक भागात नक्कीच त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहीन व त्यांच्या आधी मी जाऊन तिथली कंप्लेंट नोंद करीन व त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न नक्कीच करेन.
तर ह्या होत्या सौ रुपालीताई नितीन कोकणे, ज्या शहापूरमधील प्रभाग क्रमांक 1 येथून निवडणूक लढवत आहेत. तर मॅडम, तुम्ही आम्हाला वेळ दिला त्याबद्दल धन्यवाद.
आम्हाला इथं बोलवून आमची मुलाखत घेतली व मतदारांपर्यंत आमचा जो काही संदेश पोहोचवला असा त्याबद्दल धन्यवाद.